सतरा सप्टेंबरला कळमनुरीमध्ये ओबीसींचा एल्गार मोर्चा निघणार आहे. तर हैदराबाद गॅझेटचा जी आर रद्द करा, ओबीसी कार्यकर्ते आक्रमक झाले तर मोर्चामध्ये हजारो ओबीसी बांधव सहभागी होणार असल्याची माहिती देखील आता देण्यात आलेली आहे. सतरा सप्टेंबरला कळमनुरीमध्ये ओबीसींचा एल्गार मोर्चा निघणार आहे.
हिंगोलीच्या कळमनुरी शहरामध्ये आज ओबीसी समाज बांधवांची या ठिकाणी बैठक पार पडलेली आहे आणि बघू शकता या बैठकीमध्ये मोठ्या संख्येने जे आहे ते ओबीसी समाज बांधव सहभागी झाले आहेत. सतरा तारखेला प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या उपस्थितीमध्ये कळमनुरी शहरामध्ये मोर्चा निघणार आहे. आपल्यासोबत मला सांगा, या ठिकाणी मोर्चा निघणार काय सांगाल एकंदरीत?
या ठिकाणी कळमनुरी तालुक्यातील ओबीसी बांधवाची बैठक झालेली आहे. सतरा सप्टेंबर हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. एकीकडे मुक्ती संग्राम दिन आम्हाला साजरा करण्याची वेळ आलेली आहे आणि दुसरीकडे ओबीसीचा डीएनए म्हणणारे देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीच्याच विरोधामध्ये हैदराबाद गॅझेट लागू केलेला आहे. म्हणून आम्ही हैदराबाद गॅझेट रद्द करावं, शिंदे समिती रद्द करावी आणि अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी ह्या रद्द कराव्या या प्रमुख मागण्यांसह आमचे ओबीसीचे संघर्ष योद्धे प्राध्यापक लक्ष्मण हाके, प्रकाशअण्णा शेंडगे आणि नवनाथ आबा वाघमारे, टी पी मुंडे सर आणि ससाने यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोर्चा काढत आहे. आणि या ठिकाणीच आता मला मेसेज पण आलेला आहे की लक्ष्मण हाके सरांनी सांगितलं की आपण बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा या मोर्चाचं निमंत्रण देणार आहे.
एल्गार मोर्चा येणाऱ्या सतरा सप्टेंबरला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापासून एसडीओ ऑफिसवर काढण्यात येणार.
आमच्या महिला बहुसंख्य यामध्ये सहभागी होणार आहे, कारण आमच्यात आम्ही यांना घुसखोरी करू देणार नाही. ग्रॅज्युएट रद्द केलं नाही तर ह्या कळमनुरीतील मोर्चा आहे तर पूर्ण महाराष्ट्रात असे असंख्य मोर्चे निघतील, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते. कारण सरकारला आमची विनंती आहे की त्यांनी तात्काळ ग्रॅज्युएट रद्द करावं.
सतरा तारखेला भव्य कळमनुरी शहरामध्ये मोर्चा निघणार आहे. कॅमेरामॅन राजेश सोबत गजानन वाणी, लोकशाही मराठी, हिंगोली.
राजगुरुनगरच्या सहकारी बँकेच्या सभेमध्ये.